चला नमस्कार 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 सर्वांना, सर्वांना नमस्कार. ओके, चला सर्वांना नमस्कार. चला गुड न्यूज, अतिशय महत्वाची गुड न्यूज आलेली आहे. सर्वांना नमस्कार. ठीक आहे, चला ज्यांच्या सर्वांच्या कमेंट घेतोय, काळजी करू नका. या संदर्भात अतिशय महत्वाची सर्व चॅनलला सुद्धा बातमी आहे, ती पण आपण लाईव्ह घेणार आहोत. ठीक आहे, चला तर बघूया या संदर्भात जर पाहिलं असेल तुमचे तर लाडकी बहीण योजना 3000 रुपये, किती रुपये बाबा प्रश्न, <clears throat> प्रति महिना 1500 रुपये असे 2 महिन्याची मिळून 3000 रुपये आलेले आहे. आता लाभ न मिळण्याचे कारण, अनेक महिला आहेत, सरकारने पैसे तुम्हाला पाठवले पण तुम्हाला त्याचा लाभ मिळाला नाही. याचा अर्थ तुमच्या अकाउंटवरती पैसे आले नाही, सरकारने पाठवले आले नाहीये, तुमचा फॉर्म सुद्धा पात्र आहे, मग नेमकं कारण काय? बघा, बँक सीडिंग स्टेटस सुद्धा तुम्हाला चेक करायचं अनेक वेळा सांगितलेलं आहे, तरीही अनेक कॉल आलेले की सर <clears throat> ते स्टेटस कशा प्रकारे पाहायचं आहे ते पण सांगा. ठीक आहे, चला, आणि तुम्हाला कशा प्रकारे चेक करायचे बँक सीडिंग स्टेटस ते सांगतोय. आणि दुसरी, या अगोदर आपण जो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती दिली होती की आता कुठल्याही बँकेचं तुमचं आधार सीडिंग असू द्या, म्हणजे <clears throat> एक बँकेचं आधार सीडिंग दुसऱ्याच बँकेचं आहे आणि तुम्ही लाडकी बहीण योजना दुसरीच बँक दिली तरी काळजी करायची आवश्यकता नाही. तुमची ज्या बँकेचे आधार सीडिंग आहे त्याच्यावर पैसे येतील. आता तुम्हाला लाभ न मिळण्याचं कारण काय ते सविस्तर तुम्हाला या ठिकाणी पाहणार. सर पैसे घेऊनही वट <clears throat> दे रे काय म्हणते काय म्हणते, चला ओके, त्या आपल्याला त्याच्याशी देणं घेणं नाही. आपला प्रश्न या लाडकी बहिणी संदर्भामध्ये आहे आणि याच कमेंटवर, ठीक आहे, बाकीचे आपल्याला देणं घेणं नाही, तुमचं राजकारण जे काय असेल. चला दिसतोय. <clears throat> चला Bhagyashree Salunke like done, okay okay, चलो लाईक करून घ्या. आले 3000 रुपये नागपूरला. चला पितांबर टोमने, ठीक आहे सर तुम्ही दिसा ना, ओके. चला ज्यांचे आले आहेत त्यांना काय इथं गप्प बसा, आम्हाला भेटू द्या. ओके भीमराज, अनेक जणांना आलेले आहेत, परंतु अनेक जणांचे फॉर्म पात्र आहेत, पात्र फॉर्म असून त्यांना पैसे सरकारने पाठवले पाठवले, पण तुमच्यापर्यंत न येण्याचं एकमेव कारण आहे ज्यांचं आधार सीडिंग खूप जुनं आहे, जे बँक अकाउंट कुठलाही व्यवहार न केल्यामुळे ती बंद झालंय, बँक नाही बंद झाली, त्यांचं अकाउंट बंद झालंय. कळतंय का तुम्हाला? कारण तुमचं जुनं त्या ठिकाणी आधार सीडिंग होतं ते तुम्हाला सुद्धा माहित होतं का नाही माहिती नाहीये, कारण अनेक महिलांचे खूप जुने होते, त्यांनी नवीन अकाउंट काढले, पोस्टाचे काढलेले नाही. इतर प्रायव्हेट बँके असतील, सरकारी बँक असतील, त्यांचे अकाउंट काढलेत त्यांनी, परंतु त्यांना हे माहितीच नव्हतं की आपलं आधार सीडिंग ऑलरेडी जेव्हा आपण खूप जुनं काढले अकाउंट ते झालेलं होतं आणि त्याच अकाउंटला तुमचे पैसे आलेत, परंतु ते अकाउंट बंद झाले. अकाउंट बंद झालं असेल तर तुम्हाला विनंती आहे त्या बँकेमध्ये जायचंय. आता अकाउंट स्टेटस पहिले चेक करायचंय की कुठल्या बँकेला आहे. बघा आता अनेक अशा महिला आहेत ज्यांचे 3-3, 4-4, 10-10 अकाउंट आहेत.
एकाच बँकेचे 2 2 3 3 अकाउंट आहे, मग कुठल्या अकाउंटला पैसे, कुठल्या अकाउंटला तिथं स्टेटस आहे. SBI चे 2-3 अकाउंट आहेत, ठीक आहे, इतर प्रायव्हेटचे 2-3 अकाउंट आहेत. मग स्टेटस चेक करायला फक्त पैसे कुठल्या अकाउंटवर चेक करा. बँक बंद असेल, तुमचं अकाउंट बंद असेल तर बँकेत जा. ओके, आता ते पण घेणार तुमच्या सर आले आहे पण 16 तारीख आले आहे मॅसेजला, चालेल 16 तारीख आले असेल कारण ते 16चेच पैसे होते तुमचे, कारण आज सुट्टी आहे, बँकेवाले येत नाहीत, पण गव्हर्नमेंटने तुम्हाला 16 तारखेचे म्हणजे 15ला पैसे मिळालेले आहे. ठीक आहे, चालतं. 3000 आले आहेत साहेब आज यवतमाळ. ओके, अनुप कापशाही ज्यांनी कमेंट केली की 3000 आज आले यवतमाळ. ठीक आहे, तुमच्या आधार सीडिंग सुद्धा सांगतो मी कशा प्रकारे करायची, फक्त मी जे सांगतोय त्या स्टेपने करा. मोबाईल येऊन करा, लॅपटॉपवर करा, पीसीवर करा, कशावरही करा, काही प्रॉब्लेम नाही, सेम करा. <coughs> सुनील तराडे सांगतोय कसे करायचे सांगतोय, एक सेकंद वेट करा. <coughs> चला सर, 4 ऑगस्टला माझा फॉर्म अप्रूव्हल झाला आहे आणि पैसे कधी येतील बघा. सध्या जे पैसे तुम्हाला येणार आहेत तर आजचा दिवस म्हणजे कालचा 14 तारखेचा, आजचा 15 तारखेचा आणि 16 तारखेचा, 14 ते 16 हे सरासरी 3 दिवस आहे. जे सर्व पैसे तुमचे ज्या महिलेचे फॉर्म जुलै महिन्यामध्ये 1 जुलै ते साधारणतः 31 जुलै या दरम्यान ज्यांचे फॉर्म पात्र यादीमध्ये आले होते त्याच महिलांना पैसे सध्या आलेले आहेत. कोणी ऑगस्टवाला असेल तर कमेंट करा की सर मी ऑगस्ट मध्ये फॉर्म माझा अप्रूव्हल झाला होता, मला पैसे ऑगस्ट वाल्यांसाठी 17 तारखेला पैसे येणार आहेत. ऑगस्ट महिन्यावाले बघा आज 15 ऑगस्ट तारीख आहे, स्वातंत्र्य दिवस, सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओके, आणि 15 ऑगस्ट पर्यंत म्हणजे 1 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट पर्यंत आहेत तर त्यांना सरासरी पैसे एक 17 तारखेपर्यंत मिळू शकतील. जे काही राहतील पेमेंट आहे का पेंडिंग फॉर्म आहे, इंटरव्ह्यू फॉर्म आहे, डिसअप्रुव्हल फॉर्म झाला आहे, रिजेक्ट फॉर्म झाला आहे, तुमचे पैसे सुद्धा येतील. आता पैसे पात्र फॉर्म झालाय पण पैसे आले नाहीये, शेजारचे आले, माझ्या <coughs> सुनाचे आले, माझ्या सासूचे आलेले आहेत, माझ्या जावाचे आलेले आहेत, माझ्या शेजारणीचे आलेले आहेत, पण आमच्या गावातले आले आहेत, आमच्या गल्लीतले आहेत, पण माझे आले नाही. त्याचं एकमेव कारण आहे तुम्ही सोबत जरी फॉर्म भरला असेल तर तुमचं बँकेचं सीडिंग स्टेटस एकदा चेक करा आणि कुठली बँक आहे ते सुद्धा चेक करा. आता तुम्ही जेवढे मोबाईलवर आहेत कशा प्रकारे तुम्हाला मोबाईलवर चेक करायचं ते वन बाय तुमच्या लाईव्ह तिथं दाखवणार आहे. ठीक आहे, <clears throat> चला ओके, चला 3000 आले दीक्षा पवार. ओके ओके, पुण्याचे कधी येतील? पुण्याचे आलेले आहेत माऊली पाटील, काही जणांचे नसते आले तर येऊन जातील. चला <clears throat> sir माझे पण पैसे आले आहेत 3000. ओके नीलम, चला ओके, चला चला कमेंट आहेत काही नमुन्याच्या हरकत नाहीये. <clears throat> ज्यांना बाबा नो ज्यांना यायचं त्या यांना लाईव्ह. ठीक आहे, तुम्हाला पाहिजे नसेल तर नका पाहू ना. 1 ऑगस्ट अप्रुव्हल झाला आहे, पैसे कधी येणार आहेत? ऑगस्ट महिन्याचे पैसे आले नाहीत. आता काही तुम्हाला त्या ठिकाणी स्टेटमेंट आहे दाखवतोय, एक सेकंद वेट करा. ठीक आहे, बघा या ठिकाणी.
चलो बघा, ज्यांना या ठिकाणी आपलं लेक्चर करायचं नसेल, पाहायचं नसेल, हरकत नाही, काय हरकत नाही. बघा इथं तुम्हाला अशा प्रकारे टाकायचं. आता स्टेटस तुम्हाला कसं चेक करायचं सांगतोय, लाईव्ह पण दाखवतो तुम्हाला एक. बघा लाईव्ह दाखवतो, डायरेक्ट आपण वेबसाईट वर येऊया. आलेलो आहे, हे तुमची लाईव्ह वेबसाईट आपण टाकलेली. ठीक आहे, इथं काय टाकलं ते गुगलला आधार.UIDAI टाकलंय. खाली तुम्हाला एक नंबरची साईट दिसते काय, my Aadhaar unique identification authority of India. इथं आधारचं चिन्ह दिसतंय, दिसतंय का तुम्हाला? इथं असं सेम या पहिल्या साईडला तुम्हाला क्लिक करायचं. पहिल्या साईडला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे सरफेस तयार होईल, असं दिसतंय का? सेम इथे इंग्रजी आहे, त्याला मराठी सुद्धा करू शकता. इथे हिंदी आहे, ठीक आहे, मराठी पण आहे. इथे बघा मराठी केलं तर मराठी, आपले माझे आधारमध्ये आपले स्वागत आहे, त्यालाच आपण इंग्रजीमध्ये केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे दाखवते welcome to my आधार. कळतंय का? इंग्रजी मराठी दोन्ही भाषेत तुम्ही करू शकता. ठीक आहे. हा, आणि इथं लॉग इन आहे, हे जे लॉग इन बटन दिसतंय, या लॉग इन निळ्या पट्टीमध्ये जे लॉग इन बटन दिसतंय ना, त्या लॉग इन बटनला क्लिक करा. सर नांदेडचे कधी येणार आहेत? सतीश नांदेडचे काहीचे आले आहेत, काहीचे राहिले असतील. आता इथं मेन मेजर आहे तुमचं आधार क्रमांक टाकायचा आहे आणि हा जो कॅप्चर दिला इथं तुम्हाला दिसतंय का 99NHFN, हे तुम्हाला इथं टाकायचंय. मग हे टाकल्यानंतर इथं एक फुल राईटचं चिन्ह येतंय की करेक्ट टाकलेलं आहे. ठीक आहे, आधार नंबर ठिकाणी आधार टाकायचं आणि मग लॉग इन विथ OTP ला क्लिक करायचं. लॉग इन विथ OTP ला क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे सरफेस येऊन जातं. बघा एक नंबर आपण इथं आलो, इथून आपण केलंय लॉग इन केलेलं आहे. ठीक आहे, लॉग इन केल्यानंतर आपल्याला तिथे काय सांगते, आधार क्रमांक सांगते, आधार क्रमांक टाका म्हणून. ठीक आहे, केलंय आपण इथं आधार क्रमांक टाकला. समजून घ्या की इथं आपण काय केलंय, आधार टाकलेला आहे. एक सेकंद, बघा इथं आधार क्रमांक टाकलाय, जो तुमचा असेल आधार क्रमांक तो आधार नंबर टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर हे जे दिलंय तुम्हाला कॅप्चा 44X5B ते टाकायचं इथं, आणि त्याच्यानंतर हे टाकल्यानंतर इथं अशी फुली येते राईटची, करेक्ट टाकले म्हणून. आणि मग लॉग इन विथ OTP ला क्लिक करायचे. मग तुमचा जो मोबाईल नंबर आधारला लिंक आहे त्याच्यावर एक OTP येऊन जातो आणि तो OTP तुम्हाला टाकायचा आहे. ठीक आहे, आता बघा इथं अशा प्रकारे तुम्हाला एक सरफेस येऊन जातोय. तुम्ही टाकलेला हा जो आधार नंबर आहे, इथं तुम्हाला आधार नंबर दिसतो. ठीक आहे, मी तो तुम्हाला दाखवला नाहीये, कट केलाय. आधार नंबर इथं तुम्ही टाकलेला बघा, ते कॅप्चा टाकला होता आपण इथं 44 जो आहे तो, इथं बघा फुली आली, करेक्ट चिन्ह आलं. त्याच्यानंतर इथं ATP, जो OTP तुम्हाला आलाय, हा OTP तुम्हाला कशावर येणार आहे, जो तुमचा व्हॅलिड म्हणजे आधारला लिंक जो मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरला OTP येणार आहे. तर मग इथं तुम्हाला OTP टाकायचा, कळतं का? इथं OTP टाकल्यावर लॉग इन करायचे, लॉग इन करायचंय. लॉग इन केल्यानंतर बघा OTP टाकल्यानंतर लॉग इन करायचंय. लॉग इन केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे एक पेज ओपन होऊन जातं. सेम दिसतंय का हे पेज? या पेजवर तुम्हाला पहिलं दिलेलं आहे बघा, ऑर्डर आधार पीयूसी कार्ड, ठीक आहे, आधारचं पीयूसी कार्डची ऑर्डर. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर 2 नंबर आहे ऍड्रेस अपडेट. तुम्हाला काही ऍड्रेस जर आधार कार्डचा अपडेट करायचा असेल तर इथून तुम्ही आधार कार्डचा अपडेट जो ऍड्रेस आहे तुम्हाला चेंज करायचा असेल, त्याच्यात काही अपडेट करायचे करू शकता. त्याच्यानंतर खाली बघा 8 नंबर दिला, इथं 8 नंबर दिलाय आणि बँक सीडिंग स्टेटस दाखवतोय बघा, ज्याने मी गोल केलेला आहे लाल पेनाने, काय दाखवलंय <coughs> बँक सीडिंग स्टेटस. या बँक सीडिंग स्टेटसला तुम्हाला क्लिक करायचंय. या बँक सीडिंग स्टेटसला क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे येऊन जातो तुमचा आधार क्रमांक, जो फक्त शेवटचे 4 अंक दाखवतो. किती बघा, शेवटचे फक्त 4 अंक दाखवले का आधार कार्डचे. कुठली बँक आहे, बँकेचं नाव इथं दाखवतात. कुठली बँक आहे, महाराष्ट्र ग्रामीण बँक. तुमची जी कुठली बँक असणार आहे ती दाखव. सर कर्ज खात्यात पैसे कटले, <coughs> बघा संकेत, कर्ज खात्यामध्ये पैसे कटले असेल तर तुम्ही आधार सीडिंग तीच असेल ना तुमची, बँक सीडिंग त्या बँकेला होतं ज्यात तुमचे पैसे होते. आता कटले तर मग त्याला पर्याय नाही संकेत, त्याला आता पर्याय नाही, तुमचे कर्ज खात्यात पैसे पडले आणि कटले. ओके, <coughs> चला आता ते दुसऱ्या वेळेस लक्षात ठेवा. आता आधार सीडिंग चेंज करून घ्या. आधार सीडिंग चेंज करून घ्या म्हणजे पैसे दुसऱ्या वेळेस दुसऱ्या अकाउंटला येतील, नाहीतर पुन्हा दुसरा हप्ता जे पैसे येणार आहेत ते कर्ज खात्यात असले तर ते तुमचे परत कट होऊन जातील. चला सांगली आले, अनिकेत पाटील आले ना सांगली, <coughs> ज्योती सरनाईक कोल्हापूरचे काही आलेत, काही राहिले असतील, सांगलीचे काही आलेत, काही राहिले असतील, तर तुम्हाला सुद्धा मिळून जातील. दिसते का कुठली बँक दाखवली इथं? महाराष्ट्र ग्रामीण बँक दाखवली. ठीक आहे. त्याच्यानंतर बँक सीडिंग स्टेटस दाखवले. बँक सीडिंग स्टेटस काय बाबांनो? ऍक्टिव्ह दाखवले. बँक सीडिंग स्टेटस काय ऍक्टिव्ह दाखवलेला आहे. हा लास्ट डेट जी तुमची आहे, तुम्ही अपडेट जेव्हा केलं तेव्हाची तारीख इथं असते, 2019 हे अपडेट आहे. आणि इथं बघा करेक्ट चिन्ह येतंय आणि कॉंग्रॅच्युलेशन सेम. फक्त इथं एक बघायचं ऍक्टिव्ह आहे का, ऍक्टिव्ह दिसतं का तुम्हाला हिरव्या अक्षरात ऍक्टिव्ह, आणि तिथं राईटची फुल करेक्टचं चिन्ह आलेलं आहे. तेवढं तुम्हाला येणं गरजेचं आहे. असं असेल तर समजायचं ज्या महिलेचे अकाउंटला असं नव्हतं किंवा आधार लिंक नव्हतं त्या महिलेचे पैसे आलेले नाही. ताईनो दादानो तुमचे त्याच्यामुळे पैसे आले नाही. तर बघा मुंबई राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बघा दिसतंय लाभ मिळण्यास प्रारंभ झाला. या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये एक 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे. दरम्यान राज्यामध्ये काही पात्र महिलांचा लाभ मिळाला आहे, तर काही महिलांच्या बँक खात्यात लवकरच पैसे जमा होणार आहेत. काही महिलांचे अर्ज मात्र फेटाळण्यात आले आहेत, म्हणजे ज्यांचे फॉर्म जे ते रिजेक्ट करण्यात आले आहेत. अर्ज फेटाळण्याची अनेक कारणे असू शकतात, मात्र एका महत्वाच्या कारणामुळे अनेक महिलांचे अर्ज सरकारने फेटाळले आहेत. त्यामुळे अर्जदार महिलांनी लवकरात लवकर एक महत्वाचं काम करणं गरजेचं आहे. आता हे स्वतः त्या ठिकाणी महिला बालकल्याण सांगतायत, त्यांच्या खात्याची ही योजना आहे त्या सांगतायत. आता या मंत्री आदिती तटकरे तुम्हाला काय म्हणतात, काय माहिती तर बघा, आदिती तटकरे यांनी काय माहिती दिली आहे तर स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अर्ज दाखल केलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळायला सुरुवात झाली आहे. याबाबत महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सविस्तर माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी बँकेची जी प्रक्रिया आहे आजपासून सुरू होणार आहे, झाली आहे आणि राज्यात आतापर्यंत साधारणतः 1,64,40,000 पेक्षा अधिक महिलांची नोंदणी पूर्ण झाली. म्हणजे ऍपच्या माध्यमातून असेल, जे आपलं नारी शक्ती दूत ऍप आहे, त्याचबरोबर वेबसाईट आहे, या दोन्हीच्या माध्यमातून आतापर्यंत जेवढे काही फॉर्म भरले ते सर्व फॉर्म आहेत 1,64,40,000 पेक्षा जास्त. आता अधिक महिलांनी नोंदणी पूर्ण झाली, यातील जवळपास 1 कोटी 36 लाख, बघा काल 14 तारखेला एक 34 लाखापर्यंत होते, एक दिवसाने परत 2 लाख फॉर्म वाढलेले आहेत. 1 कोटी 36 लाख पात्र महिला आहेत. अजूनही नोंदणी आणि पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. यासाठी पात्र महिलांच्या बँक खात्याला आधार लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या पात्र महिला आहेत त्यांच्या बँक खात्याला आधार लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे, आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत अधिकाधिक माता भगिनीपर्यंत सन्मान निधी वितरित करण्यासाठी विभाग कटिबद्ध आहे, असं आदिती तटकरे ज्या या महिला बालविकास मंत्री आहेत त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. बघा 1,64,40,000 आतापर्यंत या ऍपच्या माध्यमातून असेल, वेबसाईटच्या माध्यमातून असेल, तुमची नोंदणी झालेली आहे, म्हणजे सर्वांचे फॉर्म सबमिट झालेले आहे. त्याच्यानंतर आता 1 कोटी 36 लाख त्यापैकी फॉर्म पात्र झालेले आहेत आणि त्यामधल्या काही जे फॉर्म असतील, पात्र महिला असतील त्यांना पैसे पाठवले आहेत. सर्वांना पाठवलेत का नाही, वन बाय वन सर्वांना पैसे पाठवणं चालू आहे. आणि ज्यांचे पैसे आले नाहीयेत, ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत, इन रिव्ह्यू, त्यांनी ते सांगितलं आहे. याची पडताळणीची प्रक्रिया सुरू आहे. काय म्हणलं बघा, यासाठी पात्र महिलांच्या बँक खात्याला आधार लिंक असणे गरजेचे आहे. त्याच्या अगोदर अजूनही नोंदणी आणि पडताळणी प्रक्रिया सुरू आहे, त्याच्यामुळे ज्यांचे फॉर्म पेंडिंग असतील, पैसे आले नसतील, काही प्रॉब्लेम असेल, काळजी करू नका. चला पैसे आले छत्रपती संभाजीनगर, तुमचे मनपूर्वक धन्यवाद. ओके नितीन म्हणते आलेले आहे, चला चला ठीक आहे, हरकत नाही. ओके नितीन नेहमी आपले लेक्चर लाईव्ह असतात, ते पण कमेंट करतात. नाशिकमध्ये अजून तरी नाही कुणाला. प्रिया नाशिकची कमेंट आहे, दाखवतो तुम्हाला मी नाशिकमध्ये. चल <clears throat> आता महिला बालकल्याण मंत्री यांनी कुठलं एक कारण आहे ज्या कारणामुळे आम्ही पैसे पाठवलेत, गव्हर्नमेंटनी गव्हर्नमेंटचं काम केलेलं आहे, फक्त आता तुम्हाला तुमचं काम करायचंय. आणि या अगोदर सुद्धा सांगितलं त्यांनी की साधारणतः एक 27 लाख अशा महिला आहेत, 27 लाख फॉर्म असे मंजूर झालेले आहेत की त्या महिलेचं अजूनही आधार लिंक झालेलं नाही. मग त्या महिलेने करायचं काय ते पण सांग. 2 दिवस अशी आधार लिंक आहे. ओके.
चालतं. सांगली डिस्ट्रिक्ट आलेला आहे, चेक करा. सर लिस्ट कशी चेक करायची? प्रशांत कोळी लिस्ट संदर्भात आलेले अपडेट लिस्ट सुद्धा सांगतो तुम्हाला मी. कुठल्या जिल्ह्याची लिस्ट कशी पाहायची किंवा तुम्हाला अपलोड कशी करायची, तर आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, ठीक आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली तर तो ग्रुप जॉईन करा. त्याचबरोबर टेलिग्रामचा ग्रुप आहे, तो टेलिग्रामचा ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या, कारण तिथं मी तुम्हाला जे काय जिल्ह्यावाईज लिस्ट असणार आहे त्या सर्वांच्या लिस्ट, कुठल्या जिल्ह्यात किती फॉर्म पात्र झालेत, किती फॉर्मला पैसे आलेत हे सुद्धा तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, काळजी करू नका, ठीक आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी बघा, या एका कारणामुळे लाभ मिळणार नाही असं महिला व बालविकास मंत्री आणि त्याचबरोबर या खात्याने सांगितलेलं आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आतापर्यंत कोट्यावधी महिलांनी या योजनेसाठी अर्ज दाखल केले आहेत. यातील 1 कोटी 36 लाख महिला पात्र ठरल्या आहेत. मात्र अर्ज दाखल करताना संबंधित महिला अर्जदाराचे बँक खातं आधारशी संलग्न नसेल तर या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजेच बँक खात्याला पैसे येण्यासाठी आधार नंबर आणि बँक खातं एकमेकाशी लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे. बघा, आधार नंबर आणि बँक खातं म्हणजे आधार बँकेला लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे, आधार सीडिंग असणं अत्यंत गरजेचं आहे. तसं नसल्यास महिलांना लाभ मिळणार नाही. जर नसेल तर आम्ही पैसे पाठवणे त्या ठिकाणी काय होणार आहे, तुम्हाला त्या ठिकाणी लाभ मिळणार नाही. कळतंय का? हा, त्यामुळे लवकरात लवकर बघा, या खात्याच्या मंत्री त्यांनी सांगितलेलं आहे, लवकरात लवकर महिलांनी आपलं बँक सीडिंग जे आहे स्टेटस चेक करायचे. काय सांगितलं त्यांनी? तुमचं आधारचं स्टेटस, बँकेला तुमचं आधार लिंक आहे का नाही हे तुम्हाला स्वतःला त्या ठिकाणी चेक करायचं आहे. कळतंय का? <clears throat> Check केल्यानंतर तुम्हाला कळणार आहे आणि नंतर तुम्हाला त्या ठिकाणी पैसे सुद्धा येणार आहे. जर तिथं ऍक्टिव्ह नसेल तर समजायचं बँक बघा कुठली आहे, त्या बँकेमध्ये जायचं तुम्हाला ऍक्टिव्ह करून घ्यायचंय. कळतंय का? हा, आधार क्रमांक आणि बँक खातं एकमेकाशी लिंक नसतील तर लवकरात लवकर करून घ्या. यानंतरच तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील. बँक सीडिंग स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला त्याने वेबसाईट सुद्धा दिली तुम्हाला सविस्तर बघा, दिसते का? uidai.gov.in या संकेतस्थळाला भेट द्यायची. आता मी तुम्हाला लाईव्ह इथं टाकून दाखवतो काय टाकायचं वेबसाईटला जाऊन. मोबाईल अँड्रॉइड असेल टाका. बघा आता लाईव्ह आपण डेमो बघूया, तुम्हाला काय टाकायचं आहे तिथं त्याच प्रकारे टाकायचं. ठीक आहे, बघा इथं आलोच आपण, इथे आता टाकूया नुसतं आधार, आपण आधार UID टाकू. ओके, बघा AUIDAI, ठीक आहे. बघा UA नाही तिथं UID, हा खाली आले बघा UID दिसतंय, इथं एवढं क्लिक करायचं. ठीक आहे, एवढं क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेम दिसते का बाबा अशी साईड आलेली, इथं आधारचं चित्र दिलंय, दिसतंय का? या साईडला क्लिक करायचंय. क्लिक केलंय का? केलंय क्लिक? चलो लोडिंग होते, लोडिंग होते, वेळ करू नका. चलो.
हा, हे केले भीमराज मोरे 2 दिवसामध्ये त्यांनी बदल केला बरं का. भीमराज मोरे हे जे आहे तर त्यांनी 2 दिवसात तो बदल केलाय. काय केलाय? 2 दिवसात तो बदल केलेला आहे. <coughs> चला बघा, अशा प्रकारे तुम्हाला स्टेटस दिसतंय, दिसतंय का स्टेटस? हे अशा प्रकारे इथं तुम्हाला लॉग इनचं बटन दिसतं, डायरेक्ट आलेलं आहे कारण इथं बहुतेक लॉग इन केलेलं आहे. ठीक आहे, get Aadhaar, Aadhaar service, my Aadhaar. चला इकडे बघा, <coughs> हे सेम अशा प्रकारे तुम्हाला ओपन होऊन जातं ते आणि मग लॉग इन वर क्लिक करायचं. कळतंय का? ठीक, चला ही संपूर्ण माहिती तुम्ही चेक करून घ्या पटकन दिशी. 3000 रुपये आले धुळे जिल्हा. ओके, संगीता शिंदे धुळे आले. सर आधार सीडिंग ऑनलाईन करू शकतो का? आधार सीडिंग ऑनलाईन काय फक्त काही बँकेचे करता येते, सगळ्या बँकेचे नाही बरं का. फक्त काही बँक आहेत, 1 2 3 4 5 बँक असतील त्याच बँकेची करता येते. प्रायव्हेट बँक आहेत, बाकीच्या तुम्हाला तिथं बँकेत जाऊनच आधार कार्ड सीडिंग करावं लागते, ऑनलाईन होत नाही कारण तुमचा थंब घेतात ते. कळतंय का? थंब. माझं बँक ऑफ इंडियाला आहे सीडिंग ऍक्टिव्ह आहे, पण ते जॉईंट अकाउंट आहे तो चालेल का? बघा स्वामी माऊलीवाले, सरकारने तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की त्या ठिकाणी जॉईंट अकाउंट टाकू नका. ठीक आहे, तुम्ही आता हे अकाउंट टाकले आणि आधार सीडिंग जॉईन असेल तर शक्यता आहे येऊ शकतील नाही, त्यात मी 100% तुम्हाला सहमत नाहीये सांगू शकत नाही. ठीक आहे, चला मला आले तर तुम्हीच कमेंट करा. सर तुम्ही किती वेळ झाला आहे टाइमपास करता, टाइम सांगा, दिसत नव्हतं आम्हाला. ओके चला, ओके welcome. चला टाइम दिसत नव्हता का? ठीक आहे, चला लिस्ट तुम्हाला मिळून जाईल. आता याच्यानंतर जे आपण व्हिडिओ घेणार आहोत त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण लिस्ट देणार आहे. ओके ओके, दिसत नव्हतं का? ठीक आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल, दिसत नसेल तर कधी एखाद्या वेळेस नेटवर्कचा प्रॉब्लेम येऊ शकतो. ओके चला थांबतोय, काळजी करू नका मित्रांनो, ताईनो दादांनो, पुन्हा भेटूया. आणि सर्वजण जेवढे आता या व्हिडिओमध्ये लाईव्ह आहेत, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे जॉईन करा, त्याचबरोबर आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे तो पण जॉईन करून घ्या. ठीक आहे, हा, आणि लाईक करून द्या सर्वजण, एवढे जण लाईव्ह असताना एवढ्या कमी लाईक. ओके, लाईक एक लाईक महत्वाचे असते. ठीक आहे, एक लाईक सर्वजण करून द्या त्या ठिकाणी आणि 3000 रुपये तुम्हाला मिळतील. फक्त स्टेटस चेक करा, जर नसेल स्टेटस ऍक्टिव्ह तर त्या बँकेमध्ये जा, ऑनलाईन स्टेटस ऍक्टिव्ह करू नका, कारण फक्त काही 2-3 बँका जर सोडल्या तर बाकी बँकाचं तुम्हाला ऑनलाईन करता येत नाही सीडिंग, तिथं बँकेत हजर राहावं लागतं. कळतंय का? ओके चला थांबतोय मी.